हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. कसे आहात सगळे? I hope सगळे मस्तच असतील आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा, सुखाचा जावो हीच मी विठुरायाकडे प्रार्थना करते आणि सुरुवात करते आजच्या आपल्या एका छोट्याशा व्हिडिओला. तर सर्वात आधी तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या एका छोट्याशा व्लॉगमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा. तर आज आहे आषाढी एकादशी आणि आषाढी एकादशीच्या तुम्हाला आमच्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. तर आषाढी एकादशी म्हटलं म्हणजेच आपल्या डोळ्यासमोर येतं पंढरपूर आणि पंढरपुरात येणारे वारकरी, दिंड्या. तर हा सोहळा खूप छान असा देखणीय असतो, अवर्णनीय सोहळा असतो आणि खूप सगळे आनंदाने उत्साहाने विठुरायाच्या दर्शनाला येतात आणि विठुरायाला डोळे भरून बघून छान असं त्यांना समाधान मिळतं विठुरायाचं दर्शन घेऊन. तर आमचंसुद्धा विठुरायाच्या दर्शनाने आजच्या दिवसाला सुरुवात झालेली आहे. तर आम्ही इतके ब्लेस्ड आहोत की आमच्या घराजवळच विठुरायाचं मंदिर आहे आणि सकाळी सकाळी विठुरायाचं दर्शन घेऊन दिवसाला सुरुवात झालेली आहे. तर सकाळी सकाळीच आरोच्या पप्पांचा छान असा टिफिन झालेला आहे, उपवासाचा फराळ बनवलेला आहे त्यांच्यासाठी. तर त्यांच्यासाठी बनवलेले होते उपवासाचे थालीपीठ, राजगिऱ्याचा शिरा, साबुदाणा खिचडी आणि बरंच थोडेफार फ्रूट्स. तर अशा पद्धतीने दिवसाला सुरुवात झालेली आहे आणि मग आता मी करते आहे देवपूजा. तर गार्डनमधून सकाळी सकाळी खूप छान अशी फ्लावर्स तोडून आणलेली आहेत आणि एवढी जास्त फुलं नव्हती कारण कोणीतरी तोडली असतील मे बी. तर आता फुलं तोडली आणि छान असं वरती येऊन देवपूजा करत आहे आणि खूप छान असं वातावरण झालेलं आहे सगळीकडे मस्त आणि मंदिरात छान अशी गाणी लावलेली आहे तर इथपर्यंत छान असा आवाज येत आहे आणि खूप छान वाटतंय. तर सगळीकडे पॉझिटिव्हिटी वाटते आहे आणि आता मी बाप्पाची छान अशी पूजा करते आणि मग भेटते तुम्हाला. छान वाटतंय, सगळीकडे पॉझिटिव्ह एनर्जी वाटत आहे. आणि आता मग राहिलेली कामं करते. तर काल बरीचशी कपडे सगळे वॉश करायला घेतलेली होती आणि मग आता ती छान अशी वाळलेली आहेत, सोफा कवर वगैरे. तर बघू शकता तुम्ही खूप छान असं वातावरणसुद्धा झालेलं आहे. तर आता छान घरातलं थोडंफार आवरते आणि मग आरव आणि विरांशचं सगळं ब्रेकफास्ट वगैरे करते. आणि आज मुलांसाठी बनवायचं आहे साबुदाणा वडे आणि साबुदाणा खिचडी. तर आरवला साबुदाणा वडा खूप जास्त आवडतो म्हणून त्याच्यासाठी ते साबुदाणा वडे बनवणार आहे. तर आता थोडीशी घरात क्लिनिंग वगैरे करते, सोफा वगैरे सेट करते, कारण कालच कवर सगळे वॉश केलेले होते आणि पावसाळ्यात लगेच खराब होतात कारण मुलं इकडे तिकडे फिरतात आणि सगळे ते पाय लावतात त्यामुळे.
तर विरूची चालली आहे माझ्या मागे गडबड. तर सगळी लुडबुड चालली असते प्रत्येक कामामध्ये, त्याला बघायचं असतं, करायचं असतं स्वतः. तर तेच चालू आहे. आता सकाळी सकाळी सगळी कामं करते, क्लिनिंग वगैरे करते आणि नंतर मग मुलांसाठी फराळ बनवते. तर मुलांना साबुदाणा आरवला आणि विरांशला सुद्धा खूप जास्त आवडतो, तर आता साबुदाणाच बनवणार आहे. तर सकाळचं त्याच्या पप्पांसाठी बनवलेले जे थालीपीठ होते आणि शिरा होता ते सुद्धा आहे उरलेला. तर ते थालीपीठ ते नाश्त्यासाठी खाणार आहेत. ते मला बोलले दोघं की आम्ही थालीपीठ नाश्त्यासाठी खाऊ. तर आता मग सगळं घरातलं आवरते आणि मग कपडे वॉश करते. देवपूजा झालेली आहे, मंदिरात सुद्धा जायचं आहे. तर खूप छान असं भजन कीर्तन भरपूर असे कार्यक्रम आहेत मंदिरात, तर तिकडे सुद्धा जायचं आहे. आणि मुलीकडे टी व्ही बघताय. तर सगळं आवरून झाल्यानंतर आता बनवते आहे साबुदाणा खिचडी. तर आपल्याला खूप छान अशी मोकळी आणि मऊसूत साबुदाणा खिचडी कशी बनवायची तेच त्याचीच रेसिपी आज मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर काही नाही, सिंपल अशी साबुदाणा खिचडी अगदी पाच ते दहा मिनिटात बनणारी मोकळी आणि मऊसूत खिचडी आपण कशी बनवायची ते आता बघूया. तर सिंपल असं दोन ते तीन चमचे तेल टाकलेलं आहे, त्यात जिरे टाकून घेतलेले आहे एक चमचाभर. त्यानंतर बारीक चिरलेली छान असे बटाटे स्वच्छ धुवून कापून टाकलेली आहेत आणि त्यांना छान असं फ्राय होऊ द्यायचे तेलातच, म्हणजे ते मऊ होतात. त्यानंतर मिरची टाकून थोडंसं झाकण ठेवून आपल्याला ते छान असं शिजवून घ्यायचे आहेत, कारण बटाटे शिजायला बराचसा वेळ लागतो, त्यामुळे त्याला झाकण ठेवून जर वाफेवर शिजवलं तर पटकन असे बटाटे शिजतात. तरी ते झाकण ठेवून शिजवून घेतलेले आहेत. आणि साबुदाणा अगदी तीन ते साडेतीन तासच मी भिजवलेला असेल. तर साबुदाणा टाकून घेतलेला आहे त्यात. आणि साबुदाणा जितका टाकलेला आहे, मी साबुदाणा टाकलेला होता दोन वाटी, तर दीड वाटी शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. तर जर ॲसिडिटीचा त्रास होत असतो मला, तर त्यामुळे मी एक वाटीसुद्धा टाकते, पण मुलांना खायचा होता त्यामुळे दीड वाटी टाकलेला आहे. तर असं दोन वाटीला दीड वाटी प्रमाण जर ठेवलं शेंगदाण्याचं तर खूप छान असं साबुदाणा खिचडी होते. तुम्ही पाहिलीच, खूप मोकळी आणि मऊसूत साबुदाणा खिचडी झालेली आहे. आणि इथे आता मुलांसाठी वेपर्स सग तर खूप जास्त आवडतात मुलांना तळणीचे पदार्थ, तर मग त्यांसाठी आता दोघांसाठी वेपर, चकली आणि साबुदाणा पापड वगैरे सगळं तळून घेत आहे. तर हे जर राहिलं तर उपवासाच्या दिवशी तर भरपूर असे पदार्थ आपण खातो आणि भरपूर साऱ्या कॅलरीज आपल्या पोटात जातात. उपवास उपवास म्हणून खूप जास्त खाल्लं जातं आणि दुसऱ्या दिवशी मग ते आपल्याला कळतं की खूपच जास्त झालेलं आहे कालचा उपवास. तर मग आता इकडे सगळं तळण वगैरे झालं आणि नंतर मला आता आरूसाठी साबुदाणे वडे बनवले. तर साबुदाणे वडे कसे बनवायची ही रेसिपीसुद्धा मी आपल्या चॅनलवर शेअर केलेली आहे, तर त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तर खूप छान असे साबुदाणे वडे इथे होतात आणि न फुटणारे, आपले तेलात न फुटणारे मस्त असे साबुदाणे वडे.
इथे मी आता बनवलेले आहेत. आणि बघू शकता तुम्ही बिलकुल एकही साबुदाणा वडा अजिबात तेलात फुटलेला नाही आहे. तर छान असं गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर आपल्याला बाजू पलटी करायची आहे साबुदाणा वड्याची आणि त्यानंतर दुसरी बाजूसुद्धा छान अशी क्रिस्पी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायची आहे. आणि खूप छान टेस्टी अशी साबुदाणे वडे इथे आपले रेडी आहेत आणि ते आरव आणि विरांशला खूप जास्त आवडतात, स्पेशली आरूला जास्त आवडतात. तर आता आम्ही देव देवबाप्पाला नैवेद्य दाखवते आणि खूप छान अशी रेडी झालेली आहे उपवासाची थाळी. तर आज बनवलेलं होतं साबुदाणा खिचडी, राजगिऱ्याचा शिरा, दही, साबुदाणा वडे, तळण आणि थालीपीठसुद्धा बनवलं होतं, पण मुलांनी ते नाश्त्यासाठी खाल्लं. तर देवबाप्पाला सुद्धा नैवेद्य दाखवलेला आहे विठ्ठल रुक्मिणीला. आणि छान असं आता आरव आणि विरांशला सुद्धा जेवायला देते, त्यांना सुद्धा भूक लागलेली आहे. तर आता त्यानंतर जायचं होतं मंदिरात पालखीसाठी.
आहे का?
तर इथे आमच्या घराबाजूनच छान अशी पालखी जात होती, तर तिथे सुद्धा आम्ही गेलो.
चला चला. मावशी इकडे बघा, इकडे बघ, इकडे बघा.
तर मग आता जायचं होतं दर्शनाला. तर सकाळीच जायचं होतं ॲक्च्युली दर्शनाला, पण सकाळपासून खूप जास्त गर्दी होती मंदिरात आणि विरांशसुद्धा झोपलेला होता, तर त्यामुळे मग काही गेली नाही. तर आता सुद्धा खूप गर्दी आहे, तुम्ही बघू शकता किती लाईन आहे, खूप मोठी अशी लाईन लागलेली आहे, पण दर्शन तर करायचंच आहे. तर मग चला आता आपण दर्शन करूया. आणि दर्शन करण्यासाठी बरेचसे लोक आलेले होते आणि तिथे खूप सारे दुकानं, फुलांची दुकानं, खेळण्यांची दुकानं, सगळीकडे जसं छोटीशी यात्रेसारखंच सगळं मंदिरा परिसरात दिसून येत होतं. तर इथे मग आरव, विरांश आणि सीयूचं खेळणं चालू होतं. तर सीयू कल्याणीची फ्रेंड आहे, माझ्या फ्रेंडची मुलगी. तर कल्याणी ही माझी फ्रेंड आहे आणि मग तिच्या सासूबाईच आल्या आणि त्या बोलल्या की चला आपण दर्शन करून घेऊया, कारण त्यांचं प्रसाद वाटप चालू होतं मंदिरात. तर मग त्या मावशींसोबत आम्ही गेलो आणि लगेचच आमचं दर्शन झालं. तर या आहेत कल्याणीच्या सासूबाई, तर त्यांच्यासोबतच गेलो. त्या मावशींनी मग आम्हाला ला लाईनमध्ये उभं केलं आणि मग खूप छान असं दर्शन झालं. आणि तुम्ही बघू शकता मंदिर खूप छान असं सजवलेलं आहे आणि इतकं प्रसन्न वाटत होतं आणि इतकी गर्दी होती. तर आषाढी एकादशीला खूप जास्त लोक या मंदिरात येतात दर्शनासाठी आणि बघू शकता मंदिर खूप छान असं सज सजलेलं आहे आणि खूप मस्त वाटतंय मंदिरात. तर सगळीकडेच छान असं आनंदी आणि प्रसन्न वातावरण झालेलं आहे. आणि मंदिरात भजनी मंडळसुद्धा आलेलं होतं. तर बरेचसे दिवसभर कार्यक्रम चाललेले आहेत मंदिरात आणि खूप लोकांनी आज दर्शनाचा लाभ घेतलेला आहे मंदिरात. तर बघू शकता आतून सुद्धा खूप छान असं डेकोरेशन केलेलं आहे आणि आता दर्शन घेतो आम्ही.
हरी म्हणा तुम्ही गोविंद म्हणा, तुम्ही गोपाळ म्हणा, हरी नारायणा. हरी म्हणा तुम्ही गोविंद म्हणा, तुम्ही गोपाळ म्हणा, हरी नारायणा. गोविंद गोपाळ हरी नारायणा, गोविंद गोपाळ हरी नारायणा. हरी म्हणा तुम्ही गोविंद म्हणा, तुम्ही गोपाळ म्हणा, हरी नारायणा, हरी नारायण. राम म्हणा राजा राम म्हणा, राम म्हणा, राम म्हणा राजा राम म्हणा, सीता राम म्हणा, आत्मा राम म्हणा, हरी म्हणा तुम्ही गोविंद म्हणा, तुम्ही गोपाळ. राम म्हणा, श्याम म्हणा, घनश्याम म्हणा, मेघश्याम म्हणा, मेघश्याम म्हणा, हरी म्हणा तुम्ही गोविंद म्हणा, तुम्ही गोपाळ म्हणा, हरी नारायणा. हरी म्हणा तुम्ही गोविंद म्हणा, तुम्ही म्हणा गुरुदत्त म्हणा, श्रीपाद म्हणा, गुरुदेव म्हणा, हरी म्हणा तुम्ही गोविंद म्हणा, तुम्ही गोपाळ म्हणा, हरी हरी म्हणा तुम्ही गोविंद.
मध्ये सरका इकडे, मध्ये सरका, मध्ये सरका, सरका मध्ये. भिंतीच्या भिंतीला खेटून या. सरका मध्ये, सरका मध्ये, सरका.
कार्यकर्त्यांचीच गर्दी जास्त झाली, कार्यकर्त्यांचीच गर्दी जास्त झाली.
कार्यकर्ते झाली इकडे अजून गर्दी होईल जास्त.
नाही, तेच करतात गर्दी.
नाही, तेच
बाहेर उभे आलेले आहेत. कुठून येतात काही.
चला पुढे सरका, पुढे सरका दादा. सरका भिंतीकडे सरका.
चला काकू, चला पुढे चला.
पंचप्राण हे करवीन आता पाहिन पांडुरंगाला. देवीला कळस डोईला तुळस लावितो चंद्रभागेसी. समी फळे दिसे पंढरी त्याच मंदिरी माऊली माझी. मुख दर्शन द्यावे आता, तू सकल जगाचा दाता. हे तुझी.
होता माझा आषाढी एकादशीचा व्हिडिओ. तर व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे. फक्त सबस्क्राईबचं बटन आपल्याला टच करायचं आहे आणि बेल आयकॉनसुद्धा नक्की दाबा, म्हणजे सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.